श्रीराम समर्थ बावीस जुलै गुरु आपल्याला अंतिम सुख दाखवितात एक लहान मुलगा एका विहिरीजवळ उभा होता त्याची एक वस्तू आत पडली होती ती काढण्याकरिता मी आत उडी मारतो असे तो म्हणू लागला त्यावर तिथे होता तो एक मनुष्य म्हणाला तू असे करू नकोस आत पडून बुडून जाशील तरी पण तो ऐके ना एवढ्यात त्याचा बाप तिथे आला त्याने हे मुलाला पुष्कळ सांगून पाहिले पण तो ऐके ना मग त्या मुलाला बापाने धाक दाखवून आणि मार देऊन घरात नेले आता मुलाला मारले म्हणून तुम्ही बापाला दोष द्याल का एकुलता एक मुलगा नवस करून झालेला त्याला जाऊ दिले असते तर काय झाले असते असे म्हणाल का नाही ना तर मग गुरु तरी काय करीत असतो आपण विषय वागत असतो आणि ते दिले तर आपण त्यात बुडून मरू हे त्याला माहीत असते म्हणूनच तो आपल्याला त्यातून वाचविण्यासाठी चार गोष्टी सांगून पाहतो आपण तेही न ऐकले तर तो आपत्ती वगैरे आणून धाक दाखवितो आपण त्याबद्दल रडत असलो तरी तो आपल्याला त्यातून वर ओढीतच असतो आपण तर चांगले शिकले सवरले त्या मुलाप्रमाणे अज्ञान नसून चांगले वयस्कर तरीसुद्धा आपल्याला विषयात उडी घ्यावीशी वाटते गुरुने सांगितले लग्न करू नकोस तर आपण लग्न कधी होईल म्हणून त्याच्या पाठीस लागत असतो आणि शेवटी तर गुरुला समजतच नाही असे म्हणण्यापर्यंत आपली मजल जाते सध्या दिसते तेच सुख आणि खरे असे मानित असतो आपण पण अंतिम सुख काय हे गुरुला कळत असते म्हणून तो सध्या दिसणाऱ्या सुखापासून आपल्याला परावृत्त करीत असतो तेव्हा आपण गुरुवचनावर विश्वास ठेवून त्याच्या आज्ञेप्रमाणे वागणे हेच श्रेयस्कर तो जे साधन सांगेल तेच करीत राहावे म्हणजे आपल्याला अंतिम सुखाचा लाभ होईल गुरु आज्ञा करतो म्हणजे काय करतो तर आपले मन जिथे गुंतले असेल तिथून त्याला काढण्याचा तो प्रयत्न करतो भगवंत भक्ताची संकटे नाहीशी करतो म्हणजे त्याची प्रापंचिक संकटे दूर करतो असे नाही ती काय सहज दूर करता येतात पण भक्ताला समाधानात ठेवून संकटे सहन करण्याची शक्ती वकांत देते भगवंताला तो नेहमी स्मरणात ठेवतो असे भक्त संतपदाला पोहोचतात एखाद्या विद्वान माणसाची विद्वत्ता ओळखायला आपण थोडे तरी विद्वान झाले पाहिजे त्याचप्रमाणे संत ओळखायला संतांच्या ठिकाणी असणारा गुण थोडा तरी आपल्या ठिकाणी असला पाहिजे संतांचा मुख्य गुण म्हणजे ते भक्तीला चिकटलेले असतात सत्पुरुषांचे बाहेरून वागण्याचे प्रकार त्या त्या देशकालमानाने निरनिराळे असतात पण आतले भगवंताचे प्रेम मात्र सर्वांचे एकच असते आजचे वधोचन प्रापंचिक जन झटतात पण विषय मागूनही जो देत नाही त्यापासून परावृत्त करतो तो संत जय जय रघुवीर समर्थ जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, जै राम, जै जै राम।